नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी चमचमीत असा डाळकांदा तयार करणार आहोत. अगदी पटकन तयार होतो आणि करायलाही अगदी सोपा आहे. अगदी घरात असलेल्या साहित्यापासून आज आपण ही भाजी इथं तयार करणार आहोत. तर चमचमीत असा हा डाळकांदा कसा करायचा, चला तर मग बघूयात. डाळकांदा किंवा ऑफिसच्या डब्याची भाजी तयार करण्यासाठी आपण इथं घेतलेला आहे एक कांदा कापून. इथं मध्यम आकाराचा कांदा आहे तो मी मोठा कापून घेतलेला आहे. आणि यानंतर इथं घेतलेली आहे मी एक छोटी वाटी मुगाची डाळ, इथं अर्धी वाटी एवढे शेंगदाणे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इकडे गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की मी त्यामध्ये पाव चमचा एवढी मोहरी आणि पाव चमचा एवढा जिरं टाकून घेतलेला आहे. आता इथं मोहरी आणि जिरं छान असं तडतडल्यानंतर कापून ठेवलेला इथं कांदा टाकलेला आहे. इथं तुम्ही कांदा बघू शकताय, थोडासा मोठा असा आपल्याला डाळ कांद्यासाठी कांदा आहे तो कापून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघा छान असा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत हा कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथं कांद्याचा रंग आहे तो 1 ते 2 ते 3 मिनिटांमध्ये बदललेला आहे. आणि आता यामध्ये मी टाकून घेणार आहे लाल चटणी. इथं लाल चटणी आहे ती मी अर्धा चमचा टाकलेली आहे आणि पाव चमचा एवढी हळद. इथं लाल चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे मुगाची डाळ आणि मुगाची डाळ टाकून आपल्याला छान असं हे सगळं मिश्रण आहे ते हलवून घ्यायचं आहे. इथं मी सगळी मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे आणि छान अशी कांदा आणि चटणीसोबत मिक्स करून घेतलेली आहे. इथं कांदा आणि डाळ मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी टाकून घेते 1 वाटी एवढं पाणी. इथे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून भाजी छान असे मिक्स करून घ्यायची आहे. आणि भाजी मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही भाजी आहे ती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. इकडं आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडं शेंगदाण्याचं कूट तयार करणार आहोत. इथं खलबत्त्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीरही टाकली तरी चालेल, पण कोथिंबीर टाकल्यानंतर हे शेंगदाणे वाटायला थोडेसे जड जातात. आणि जर सकाळच्या घाईमध्ये वेळ नसेल तर तुम्ही हे जे कूट आहे ते मिक्सरला तयार करून घेतलं तरी चालेल. इथं हे कूट आहे ते मी उखळात किंवा आपल्या खलबत्त्यामध्ये तयार करून घेतलेलं आहे आणि ते आपण एका वाटीत काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकताय थोडंसं मोठं किंवा जाडसर असं आपल्याला इथं हे कूट आहे ते तयार करायचं आहे. इथं आपली भाजी बघूयात. इथं भाजी तुम्ही बघा सगळं भाजीतलं आपलं पाणी आहे ते आटलेलं आहे आणि भाजी परत एकदा छान अशी मी मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आपण तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. काही ठिकाणी शेंगदाण्याचं कूट हे डाळकांदा करताना वापरलं जातं, तर काही ठिकाणी हे कूट वापरलं जात नाही. फक्त डाळ आणि कांदा आणि थोडंसं तिखट मीठ टाकूनच हा डाळकांदा तयार केला जातो आणि तोही तव्यात केला जातो. इथं आपण शेंगदाण्याचंही कूट टाकलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून परत ही भाजी आहे ती आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. चवीनुसार मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा मीठ छान मिक्स करून आपण हा जो डाळकांदा आहे किंवा जे ऑफिसच्या डब्यासाठीची आपली भाजी आहे ती झाकून शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर मी इथं ही भाजी आहे ती बघितलेली आहे. तर तुम्ही इथे बघा डाळीतलं आपल्या पाणी आहे ते आटलेलं आहे आणि थोडंसं पाणी आहे, पण जर तुम्ही पूर्ण पाणी आटवलं तर अगदी डाळकांदा आहे तो मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळं मी इथं थोडंसं पाणी आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि इथे आपला डाळकांदा आहे तो छान असा तयार झालेला आहे.
यावर कोथिंबीर टाकून आपला इथं जो ऑफिसच्या डब्यासाठीचा डाळकांदा आहे तो तयार झालेला आहे. अगदी करायला 5 ते 7 मिनिटात हा तयार होतो. आणि तुम्ही इथे बघा, डाळ आहे ती जास्त शिजलीही नाही किंवा डाळ आहे ती कच्चीही नाही, अगदी परफेक्ट असा आपला इथं डाळकांदा आहे तो तयार झालेला आहे. अगदी सकाळच्या घाईमध्ये पटकन तयार होणारी आणि सगळ्यांना आवडणारी ही ऑफिसच्या डब्याची भाजी आहे. ती घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.